Audio Jungle.
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने
थोडं शांत.
शहरामध्ये संविधान गौरव समिती, रेल्वे कर्मचारी, रिटायर्ड कर्मचारी संघटना, बुद्धविहार समिती, पूर्णा शहरातील विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांनी विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले आणि माझा सन्मान केला, त्याबद्दल मी त्यांचे ऋण व्यक्त करतो. माझ्याकडून पूर्णा शहरामध्ये ज्या ज्या स्वरूपामध्ये सेवा करता येईल त्या दृष्टीने मी आतापर्यंत सेवा केलेली आहे. यापुढेही जोपर्यंत हातपाय चालू आहेत तोपर्यंत मी सेवा करणारच आहे. फार मोठ्या अपेक्षा माझ्याकडून आपल्या मनामध्ये आहेत, त्यांची पूर्ती मी काय करू शकेन मला माहिती नाही. पण एक गोष्ट मी नक्की सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांमुळं त्या काळामध्ये मी प्रभावित झालो, ऐन तारुण्यामध्ये शिक्षण घेत असताना, आणि तेव्हापासून अनेक प्रकारच्या नोकरीच्या संध्या उपलब्ध झाल्या, पण नोकरीमध्ये रमलो नाही. सतत चळवळीमध्ये काम करण्याचा योग आला. मग ती नामांतराची चळवळ असेल, मंडल आयोगाची चळवळ असेल, राखीव जागांची चळवळ असेल, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीची चळवळ असेल, याशिवाय अनेक अनेक अशा चळवळी करण्यासाठी बरेच दिवस मला लागले, परंतु त्याचं मला समाधान आहे. मला कधीही या गोष्टीची चिंता वाटत नाही. मी सुखानं झोपत असताना मला कधीही अशा प्रकारचं स्वप्न पडत नाही की एखादी शहरामध्ये दंगल झाली किंवा एखादं काही वाईट घडलेलं आहे, असं कधीच होत नाही. एका आपल्या शहराचं हे वैशिष्ट्य आहे की कोणत्याही माणसावर मग त्याची जात पाहिली जात नाही. जेव्हा कधी संकट येईल सगळे धावून जातात आणि त्याच्या दुःखामध्ये सामील होतात. ही भावना जपण्याचं काम आतापर्यंत या समाजातल्या सगळ्या पुढाऱ्यांनी केलेलं आहे. त्यामध्ये अनेक मुस्लिम समाजाचे पुढारी आहेत, आपल्या दलित समाजाचे, बौद्ध समाजाचे सगळे पुढारी यासाठी खपतात. त्यांनी प्रसंगी आपल्याला मिळणारा स्वार्थ हा बाजूला लोटून सुद्धा हे काम केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की ही परंपरा कायम ठेवण्याच्या दृष्टीने आपण सगळेजण हेच करत आहोत. आपण संविधानाची चळवळ या ठिकाणी रुजवण्याचा प्रयत्न केला.
गेल्या 22 वर्षा अगोदर या संविधानाचं रोपटं आपण या ठिकाणी लावलं. कदाचित त्यावेळेस आपल्या महाराष्ट्रातच नव्हे, भारतामध्ये सुद्धा संविधान बाबा कुणाला शिकवावं, हे संविधान आहे आणि याच्यामध्ये आपली पूर्ण हक्काची संहिता आहे, कर्तव्याची संहिता आहे, असं कुणाला वाटलं सुद्धा नसेल. संविधान कसं असतं याची अशी तोंड ओळख सुद्धा अनेकांना नव्हती. अशा काळामध्ये आपण संविधान चळवळ सुरू केली. साधारणतः 10,000 संविधानाची ग्रंथसंपदा आपण आपल्या जिल्ह्यामध्ये विशिष्ट ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण देण्याचं काम केलेलं आहे. संविधानाच्या या चळवळीतूनच आपल्या पूर्णा शहरामध्ये असणारे जे काही दुर्लक्षित परिसर आहेत, ज्या ठिकाणी आंबेडकर नगर असेल, सिद्धार्थनगर असेल, अतिक्रमणित भाग असेल, गायरानाचे प्रश्न असतील, ते सगळे सोडवण्याच्या दृष्टीनं आणि त्यांना मालकी हक्क प्रमाणपत्र मिळवून देण्याच्या दृष्टीनं आपण जी चळवळ उभी केली, मला वाटतं तिला यश आलेलं आहे. आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये कुठेही कुठेही गायरानाच्या जमिनीवर मालकी हक्क कधीही कुठेही मिळालेले नाहीत, परंतु पूर्णा एकमेव आपलं एक ठिकाण आहे की ज्या ठिकाणी सर्वे नंबर 158मध्ये 1000 घरांना मालकी हक्क प्रमाणपत्र मिळवून देण्याचं काम आपल्या या संविधान गौरव समितीने केलेलं आहे. त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. मला असं वाटतं की माणूस जगत असताना आपल्यासाठी जगत असतो, पण तो कमी जगला पाहिजे, तो इतरांसाठी जास्त जगला पाहिजे. आणि हे काम पोलीस प्रशासनामध्ये होतं, हे काम सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये होतं. ते स्वतःसाठी कमी आणि इतरांसाठी जास्त जगत असतात. आपल्याला असं वाटतं की या अधिकाऱ्याला काय, खुर्चीवर बसला, संपलं त्याचं काम, पण असं होत नाही. ते अधिकारी आपल्या डोळ्यात तेल घालून आपण झोपलो तरी तो जागा असतो, लोकांचं संरक्षण, लोकांच्या हक्काचं संरक्षण करत असतो आणि हे संरक्षण करत असताना सगळ्यांना सगळ्यांना साथ देण्याचं ते काम करत असतात. या प्रशासनाला सातत्यानं आपण मदत करत आलेलो आहोत. त्यांच्या हातात हात घालून हे पूर्ण शहर सुखी, समृद्ध आणि प्रगतीपथावर जाईल अशा तऱ्हेचे कार्यक्रम या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. उत्तरोत्तर आपलं सगळ्यांचं पाठबळ या सगळ्या कार्यक्रमाशी असल्यामुळं आपण या ठिकाणी यशस्वी झालेलो आहोत. उत्तरोत्तर या कामासाठी आपण सर्वांनी सदैव तयार असावं अशा प्रकारची मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. मी मोठा माणूस नाही, अगदी छोटा माणूस आहे, तरीही सातत्यानं तुम्ही माझे अनेक वर्षापासून सत्कार करतायत. 61व्या वाढदिवसाच्या दिवशी मला या लोकांनी 61,000 रुपयाची थैली देऊन मला यांनी सन्मानित केलं. मला असं वाटतं की पूर्णेमध्ये कदाचित मीच असेल की माझा हा सन्मान होऊ शकला, केला, त्याबद्दल माझ्या मना अंतकरणामध्ये हे ऋण आहे. आणि त्याच्यामुळंच मला असं वाटतं की माझ्या लेकरांच्या शिक्षणासाठी तो पैसा उपयोगी आला, हातभार लागला, त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं योगदान आहे असं मी मानतो. मी सुद्धा पुढं जात असताना मला चुकत असेल तर आपला नेहमी सल्ला असतो की दादा असं नाही, असं केलं पाहिजे. मला असं वाटतं की प्रभावी मातेप्रमाणे, आपल्या वडिलाप्रमाणे आपले सगळे सल्ले मला मिळतात, त्यामुळं एक एक पाऊल पुढं जाण्यासाठी मला उर्मी येते आणि त्या दृष्टीनं आपण सगळेजण प्रयत्न करत असतात. तुमच्या आशीर्वादानेच मी पुढं जात असतो, ही गोष्ट तितकीच सत्य आहे. तुम्ही 75व्या वाढदिवसानिमित्ताची माझ्याकडून अपेक्षा केलेली आहे. मी ही अपेक्षा करतो, माझा जर 75वा वाढदिवस साजरा करायचा असेल तर किमान आपण 80 ते 85 वर्ष जगलं पाहिजे सगळ्यांनी आणि निरोगीपणानं जगलं पाहिजे, अशा प्रकारची मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या छोटेखानी कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी माझ्यावर ही माया दाखवली, एवढं मोठं प्रेम दाखवलं. मी पाहतो मिनिस्टर, आमदार, खासदारांना सुद्धा एवढं प्रेम मिळत नाही. जे प्रेम मला मिळालं त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मी ऋण व्यक्त करतो आणि उत्तरोत्तर आपल्या कोणत्याही संकटामध्ये हात द्या, मी सदैव तयार असेल एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय भीम, नमो.